गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा यूट्यूब फॅमिली. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालाय जॉब टाइम. लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी पटापट. पाऊस येतो की काय काय माहिती बाबा अजून. पावसाने तर वैताग दिलाय नुसता. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. चला लाईव्हला जॉईन व्हा लवकर लवकर. काय चाललंय? झाली का नाही सकाळ? चला या लवकर लवकर लाईव्हला. काय करताय? झोपले काय अजून? उठा पटापट, उठा उठा, सकाळ झाली. गुड मॉर्निंग बोलायची वेळ झाली. लवकर लवकर उठा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये YouTube family. Good morning. हा यूट्यूब फॅमिली, तुम्हाला ना देवी दाखवते. इथं देवी बसलेली आहे आमच्या साईटवरती. आम्ही बसतो तिथंच. लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. कोण आले? Good morning, good morning, good morning. शुभ सकाळ.
सूर्यकुमार तर झिरोवरच गेला, आल्या आल्याच गेला.
बघितलं नाही मी त्यांची
नाही नाही ते अभिषेक शर्माने फिफ्टी मारले ना, फिफ्टी मारली.
मस्त मारला.
तो आल्या आल्याच गेला ना सूर्यकुमार. धोरून काढली पंजाब यावेळेला.
कशाच कशाचा देखावा केलाय रे? काय बनव ब्रिज बनवला वाटतं.
हम्म?
ब्रिज बनवला वाटतं, ब्रिज. हा, सेतू आहे काय? <laughs> सेतू महामार्ग बनवलाय.
मुंबईचा ना.
हा, आपल्या इथला.
अभिषेक सोमवार जोडूनच चालू.
हे बघा किती भारी देखावा केलाय. हे बघा, असा मस्त ब्रिज बनवलेला आहे. छान ना?
कोण केला अभिषेक?
You form स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करायचे, स्क्रीन डबल टच करायची बघा. देवी मातेचं आगमन झालेलं आहे इथं.
जबरदस्त करून गेला ना बरोबर.
डेकोरेशन बनवलंय मस्त असा ब्रिज बनवलाय छानपैकी आणि पाठीमागं डोंगर.
तो पण आला गेम गेला ना तो त्याच्यामध्ये. आला पाहिजे.
हे बघा,
एकोणीस मध्येच काय केलं.
बघितलं? कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. कोणा कोणाला आवडले लवकर लवकर कमेंट करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय माता दी. तालुका, गाव, जिल्हा सांगा. तालुका जिल्हा धाराशिव आहे आमचं गाव.
हे कोण चालत नाही.
जय माता दी सगळ्यांना. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
हे कोण आहे?
छान आहे मंडप बिंडप मस्त मारलाय बघा.
तुझा तो कोण आहे माझे कामात आहे.
डेकोरेशन पण भारी केलंय.
त्यांच्या गेला ना.
लाईक करा स्क्रीन डबल टच करून.
हो हो. आता दोघं गेलो. चारच गेलो. नाही माहिती.
अंधार आहे इथं, नाही लावलेली लाईट. लाईट आतमध्ये होती, इथं थोडासा अंधार आहे. लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या लवकर लवकर.
टाकत
मंडप वरती इथं किती छान आलाय बॅकग्राऊंड बघा मस्त. मोबाईलची स्क्रीन डबल टच करायची आहे आणि कमेंट बॉक्समध्ये या. कुठं गेले सगळे, कमेंट करतात की नाही? कमेंट करा कमेंट आणि लाईव्हला लाईक करा स्क्रीन डबल टच करून. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे सगळ्यांचं देवकन्या लाईव्ह मध्ये सकाळी सकाळी. यूट्यूब फॅमिली लवकर लवकर स्क्रीन डबल टच करायची मोबाईलची आणि नवीन यूट्यूब फॅमिली चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हाय पहलवान. <laughs> रोहिणी कसे आहे तुम्ही? आम्ही रोहिणी नाही, माझं नाव देवकन्या आहे. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात?
Lady bouncer. Hmm. Hi super cute, thank you. Good morning, good morning, शुभ सकाळ. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. गुड मॉर्निंग. लाइव को लाइक कर दो, मोबाइल की स्क्रीन है ना डबल टच करो. Please show side view. अच्छा, ये देखो मेरा साइड का व्यू. इथे बसलेली आहे देवी. देवीचं आगमन तर मला वाटते रात्रीच झालेलं आहे. अजून काही पूजा वगैरे झालेली नाहीये, फक्त आगमन करून ठेवलंय. बघा सकाळचा व्ह्यू किती छान वाटते. Good morning. चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी आणि लाईव्हला लाईक करा. लाईक, मोबाईलची स्क्रीन डबल टच करायची आहे, स्क्रीन दोनदा टच करा. हाय हाय अशोक दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. स्क्रीन डबल टच करून लाईक करा. अली अली, पाऊस पडला आहे का? हो, पाऊस पडला आहे. आता सध्या पाऊस नाहीये, पाऊस पडून गेलेला आहे. आता थोडा थोडा उजेड पडतोय मस्त. आपलं गाव कोणतं आहे ते? माझं गाव आहे धाराशिव आणि लाईव्ह चालू आहे नवी मुंबईमधून. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कोण जेवायला बसले? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यूट्यूब फॅमिली कुठून आहात कमेंट करून सांगा. आप लोग मेरा लाइव कहाँ से देख रहे हो मेरे को कमेंट करके बताओ सब लोग, और स्क्रीन को डबल टच करके लाइव को लाइक कर दो. स्वागत है लाइव में सबका. शुभ नवरात्रि सबको, हॅपी नवरात्रि. लाईक करा लाईक. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना माझ्याकडून. चाय पिला नाही बालाजी दादा? चहा चहाच पिला नाही, आज वेळच नाही भेटला चहा प्यायला जायला. चहा प्यायला जायला पण खूप लांब आहे तिकडं, कारण आमची साईड ह्या बाजूला पडते आणि चहा प्यायला तिकडं पलीकडे जायला लागतं. मग तिकडून वापस रिटर्न यायचं लय कंटाळा येतं, म्हणून डायरेक्ट साईडवरच आले. शुभ नवरात्री. Thank you, thank you, same to you तुम्हाला पण. चला लवकर लवकर छान छान कमेंट करा, लवकर लवकर लाईव्हला या. आम्हाला पण आता काम स्टार्ट करायचं आहे दहा पंधरा मिनिटांनी, तर लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा सगळ्यांनी फटाफट आणि लाईक करत राहा. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनल को सबस्क्राईब करने का है सब, चैनल को सब्सक्राइब करो, आपको लाइव को नोटिफिकेशन आ जाएगा. Good morning, good morning Sagar दादा, गुड मॉर्निंग. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शुभ सकाळ.
चला आज थोडंसं निवांत बसते. चप्पल पण नाही घातली, आता उपवास चालू झाले, आता नो चप्पल. लाईक करत राहायचं यूट्यूब फॅमिलीनी, लाईव्हला लाईक करायचं. हे बघा झेंड्यावर बसले मी, हे बघा झेंडा. <laughs> निवांत बसले. चहा पाणी झालं का नाही झालं चहा पाणी? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चहा पाणी झालं नाही, तुमचं झालं का चहा पाणी? कमेंट करून सांगा मला सगळ्यांनी. चहा पाणी बाकी आहे. बोल लोडा, अच्छा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करायचे, स्क्रीनला डबल टच करायचे मोबाईलच्या. यूट्यूब फॅमिली स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, शुभ नवरात्री सगळ्यांना. नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. चला लवकर लवकर लाईव्हला या फटाफट. हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, चांगला कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. उपासा तापासाचं जरा चांगलं चांगलं कमेंट करा, वाईट कमेंट कोणीही करू नये. आमच्या इकडे दुर्गा माताचं आगमन झालेलं आहे, तुमच्याकडे झालंय का? कमेंट करून सांगा. हे बघा आमच्या इथं दुर्गा माताचं आगमन झालंय. आणि हे बघा आमची साईट, सकाळ सकाळचा व्ह्यू. वनिता गुप्ता कोण है? वनिता गुप्ता मी नाहीये बाबा. आज तो बहुत खूबसूरत लग रहे हैं. हाँ thank you, धन्यवाद. लाइक करो, स्क्रीन को डबल टच करो और चैनल को सब्सक्राइब कर दो. चैनल सब्सक्राइब करने का है सब. जय श्रीराम, जय श्रीराम. सोनाली ताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय श्रीराम. झालं का चहा पाणी? गुड मॉर्निंग, शुभ नवरात्री तुम्हाला. काय चाललंय? लवकर लवकर कमेंट करून सांगा, झालं चहा पाणी आणि कुठून आहात ते कमेंट करून सांगायचं आहे. हॅलो हॅलो सतीश दादा, स्वागत आहे लाईव्हला. लाइव में सब लोग का welcome है, मेरी लाइव में सबका स्वागत है. लाइव को लाईक कर दो. माझं गाव धाराशिव आहे, परभणी जिल्हा. हो का? Thank you, धन्यवाद. परभणी जिल्ह्यातून तुम्ही माझी लाईव्ह जॉईन केली, thank you. पाऊस चालू आहे हो का? आमच्या इथं नाहीये, रात्री होता भरपूर आहे बघा, आता काहीच पाऊस नाहीये. पण पावसाचं काय सांगता येत नाही, आता पाऊस तर कधी पण पडायला लागलाय. आप बहुत सुंदर है, thank you, धन्यवाद.
पाचोरा जिल्हा जळगाव. खूप पाऊस चालू आहे ताई साहेब इकडं. अरे बापरे, आता सगळ्यांकडेच भरपूर पाऊस चालू आहे सगळीकडं. काय माहिती पाऊस जातो का नाही, का राहायला चालाय कायमचा बिचारा. तुम्ही कुठून बोलत आहात? मी नवी मुंबईमधून बोलते सोनाली ताई. नवी मुंबईमधनं लाईव्ह चालू आहे माझा. नंबर चाहिए? नमस्ते भाई, नंबर नहीं मिलेगा भाई साहब, प्लीज़ नंबर मत मांगो. सोशल मीडिया लाइव चालू है मेरा यूट्यूब पे, तो कोई नंबर नहीं मांगेगा, नंबर नहीं मिल सकता है. जो कुछ बात करने का है लाइव पे चैटिंग करो इधर और बोलो. चला लवकर लवकर कमेंट करा. यूट्यूब फॅमिली कमेंट करायची आहे कमेंट. कावळा बसलाय काय वरती? <laughs> कावळा आहे बघा कसा बसलाय. लाईक, स्क्रीनला डबल टच करा ना मोबाईलच्या, लाईक करत राहा. आम्ही लिंबू टाकून चहा पित आहोत, या चहा प्यायला. हो प्या प्या, मस्त एकदम छान. ब्लॅक टी. लाईक करा, लाईक, स्क्रीन डबल टच करा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या लाईव्ह मध्ये. कामाला सुरुवात करायची आहे मला, मग लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा फटाफट. आणि आम्हाला मला जायचंय दुर्गेश्वरीला आणायला. आमच्या घरी होणार आहे दुर्गेश्वरीचं आगमन. Good morning. <laughs> ताई तुम्ही चहा घेतला का? नाही अजून नाही, आम्हाला चहा नाही घेतला मी अजून. मी आले काही घाईमध्ये, तसेच चहा वगैरे काय नाही घेतला. लाईक केलं, धन्यवाद, thank you. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. Good morning. Like करो, लाईक, स्क्रीन डबल टच करो. यूट्यूब फैमिली मस्त मस्त लग रही है, thank you, धन्यवाद. चला लाईक करत राहा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वात अगोदर तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा ताई साहेब. धन्यवाद दादा, thank you. तुम्हाला पण माझ्याकडून नवरात्रीच्या खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. लाईक करा, लाईक, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. स्क्रीन दोनदा टच करून लाईव्हला लाईक करायचे. लवकर लवकर यूट्यूब फॅमिली लाईव्ह जॉईन करा. मला ला- आता काम स्टार्ट करायचंय. वाईट कमेंट करू नका ना रे. काही बाग वेळ लागले का तुम्हाला सगळ्यांना?
चला, किती वाजले? Six twenty eight. Good morning भाभी गो, भाभी गो. अच्छा, भाभी जी बोलो. Okay okay, good morning, good morning. स्वागत है लाइव में. मोबाइल की स्क्रीन डबल टच करके लाइव को लाइक करो. स्क्रीन को डबल टच करो और लाइव को लाइक कर दो. नागेश दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. यूट्यूब फॅमिली लाईव्ह जॉईन करून लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून लवकर लवकर. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. ज्याने खराब केली त्याला ब्लॉक करत आहे. Okay okay. Aunty जय, आंटी जी जय माता दी, जय माता दी. गौरव, जय माता दी. स्वागत है लाइव में. स्क्रीन डबल टच करके लाइव को लाइक कर दो. वहिनी बोला. संदीप दादा, काय चाललंय? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का चहा पाणी नाश्ता सगळ्यांचा? कमेंट कोणीच करत नाही बाबा चहा पाणी नाश्त्याची. आम्हाला तरी पाठवून द्या तुमचा झाला नसेल तर. चला, लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा आणि कुठून आहात कमेंट करून सांगा सगळ्यांनी, कुठून माझी लाईव्ह जॉईन केली. लवकर लवकर लाईव्हला यायचंय. स्वागत आहे सगळ्यांचं देवकन्या लाईव्ह मध्ये. यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, शुभ नवरात्री सगळ्यांना. जय भीम, जय भीम, जय शिवराय. प्रकाश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का चहा पाणी नाश्ता? ताई, तुम्ही काय काम करता? नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जॉबला आहे दादा मी. अरुण संग संग्राम, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्ह मध्ये. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर यूट्यूब फॅमिली या कमेंट बॉक्समध्ये मस्त मस्त कमेंट करा. नाश्ता आज उपवास आहे संदीप दादा, आज उपवास आहे. ठाणे जिल्हा दीपेश, thank you. Thane जिल्ह्यामधनं आहात, मी पण ठाणे जिल्ह्यामधूनच आहे, नवी मुंबईमधनं. लाईक करा, स्क्रीन डबल टच करा. मोबाईलची स्क्रीन दोनदा टच करून लाईव्हला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. या एक ग्रामीण भागामध्ये फिरायला एक वेळा. हो, येऊ येऊ दादा, वेळच भेटत नाही, कामं करायला लागतात, कामावर यायला लागतं, सगळं सांभाळायला लागतं, घरी जायला लागतं, घरचं बघायचं, बाहेरचं बघायचं. बघू वेळ भेटला तर ग्रामीण भागामध्ये पण फिरायला जाऊया कधीतरी. लाईक करा, लाईक, स्क्रीन डबल टच करा. लाईट बंद केली आता, आता मस्त उजेड पडलाय बघा. मग अशी मी आले होते तेव्हा अंधार होता, आता झालं उजडलं.
छोट्या छोट्या मुलांनी बसवली वाटतं देवी. या कमेंट बॉक्समध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला दोनदा टच करा मोबाईलच्या. चला लवकर लवकर लाईव्ह जॉईन करायचे आहे सगळ्यांनी. या ग्रामीण भागामध्ये फिरायला एक वेळा. त्याच्या अगोदरची कमेंट पण अशीच म्हटली आहे. हो हो, वाचली मी दादा, उत्तर पण दिलं तुम्हाला. साबुदाणा भिजायला टाकला का ताई? मी साबुदाणा खात नाही दादा, मी फराळ नाही करत. मी फराळ करत नाही, उपवासाला मला नाही आवडत. हो, जॉबवर आली मी, जॉबवर आहे सध्या. जॉब टाईम चालू झालेला आहे माझा. लाईक करत राहा. मोबाईलची स्क्रीन आहे ना, दोनदा टच करून लाईव्हला लाईक करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय. यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं देवकन्या लाईव्ह मध्ये. लाईक करा, लाईक कमेंट करा मस्त मस्त. Six thirty three. चला टाइम होत चालला आता फटाफट. चला यूट्यूब फॅमिली, बाय बाय सगळ्यांना. Thank you माझी लाईव्ह जॉईन केल्याबद्दल धन्यवाद. मला मला पण लावा महानगरपालिकेमध्ये. <laughs> हो हो, लावते की. तू काय, मी काय म्हणजे काय. चला काम स्टार्ट करावे, लवकर जायचे. हॅलो, हाय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे लाईव्हला. स्क्रीन डबल टच करा. अच्छी अच्छी कमेंट, लाइव को लाइक कर दो. मोबाइल की स्क्रीन डबल टच करो.
म्हणजे तुला असं बोलला ना.
दोन लाख रुपये घेतात ना जॉबवर लागायला? नाही दादा, काय माहित नाही, मी काय पैसे वगैरे दिले नाहीयेत, मी अशीच जॉबला लागलेली आहे. लाईक करा, लाईक, स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. हाय हॅलो.
मी बोलवणार उद्या आणि काय काय झालं उद्या आपलं नाव
लाईक करत राहायचे, लाईव्ह लाईक करायचे. तू कुठून आहेस? मी आहे नवी मुंबईमधून. ताई बोला. दीपेश दादा, काय झालं?
लाईक करा ना सगळ्यांनी, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. कुठून आहात कमेंट करून सांगा. लाईव्ह चालू आहे नवी मुंबईमधून. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. झालं का चहा पाणी नाश्ता? हाय लातूर, स्वागत आहे. लातूरमधून लाईव्ह जॉईन केली, धन्यवाद. नवी मुंबई ने नेरूळ डी वाय पाटील स्टेडियमच्या जवळ काय? नाही नाही, इकडे आहे मी. माझ्यापासून नेरूळ खूप लांब आहे. पाऊस पडत आहे का? नाही पाऊस सध्या तर पाऊस नाही म्हणून तर इथं बसले बाहेर. पाऊस असतं तर इथं बसले असती का पावसात? पाऊस आहे काय? पाऊस नाही, पाऊस पडून गायब झाला. स्क्रीनला दोनदा टच करून लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. इंटरनॅशनल एअरपोर्ट बी दिबा पाटील जवळ. हो हो, नवी मुंबईमध्ये मी एवढा प्रॉपर तुम्हाला ॲड्रेस नाही देऊ शकत. मी फक्त सांगू शकते की लाईव्ह आपला नवी मुंबईमधनं चालू आहे. ठीक आहे. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा.
देवकन्या मोबाईल बघू.
माझा good morning, good morning, good morning, शुभ सकाळ. ए रे ए रे पावसा नको कशाला बाबा, कशाला ये रे रे पावसा नवरात्री.
नाव काय देवकन्या गरड ना?
हा,
किती वाजले?
कशावर बघताय? इन्स्टावरती देवकन्या सेवन झिरो. ओ, चला आता मी काम करते. तुम्हाला नंतर माझ्या दुर्गेश्वरीचं आगमन दाखवते. मी ब्लॉग टाकणार आहे. यूट्यूब फॅमिली सगळ्यांनी ब्लॉग बघायचं आहे, लाईक करायचं आहे, आपल्या मित्रामध्ये सगळ्यांनी शेअर करायचं आहे आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, सपोर्ट करायचं आहे सगळ्यांनी.
ए देवकन्या, आता नऊ साड्या कलर नाही घालणार ना?
काय
साड्यांचा कलर
घालणार ना, एकदाच दाखवले सगळ्यांना.
झाल्या ना नऊ साड्या, आता काय घालायचं?
मग काय,
नाही नाही, पण परत
कशा आहेत? मी मस्त आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. तुम्ही कशा आहात कमेंट करा आणि सगळ्यांनी माझे ब्लॉग बघायची कोशिश करायची. मी आता ना मिनी ब्लॉग टाकणार आहे छोटे छोटे आपल्या चॅनेलवरती, तर सगळ्यांनी बघायचं आहे. आमच्या घरातल्या दुर्गेश्वरीचं आगमन होणार आहे आज, तर मला जायचं आहे आगमनाला. ठीक आहे, त्याच्यामुळे मी लाईव्हवरून आता रजा घेते. यूट्यूब फॅमिली सगळ्यांना thank you, धन्यवाद. माझी लाईव्ह जॉईन केली, थोडासा वेळ दिल्याबद्दल thank you. Good morning, शुभ सकाळ आणि माझ्याकडून सगळ्यांना परत एकदा नवरात्रीच्या खूप साऱ्या आणि मंगलमय शुभेच्छा.
आज आज व्हाईट कलर आहे दादा. प्रशांत दादा, आज आहे व्हाईट कलर. बाय बाय सगळ्यांना, बाय यूट्यूब फॅमिली. चला, लागते आता कामाला. बाय. <coughs>